स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच एस सी शेलार ज्वेलर्स. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क ए सी शेलार ज्वेलर्स, मराठी मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न पासष्ट पासष्ट आणि नव्वद शहाण्णव चौऱ्याण्णव अठ्ठ्याहत्तर अकरा.
कुणी घ्यायची असती? आता सरकार म्हणजे तिथला जो पी I आहे तो भाजपचा पोलीस कपड्यामधला कार्यकर्ता असा आपला म्हणावं लागेल. जो पाटील पी I आहे त्याच्या विरोधात आम्ही सर्वजण बोललेलो आहे, आम्ही इलेक्शनच्या काळामध्ये तिथं बोललेलो आहे. मग वर्दीतला जो पी I लोकांच्या हितासाठी काम करण्याऐवजी राजकीय भूमिका घेत असेल, त्याचा विरोध आम्ही करत असेल, तरी सुद्धा तुम्ही त्याची बदली करत नसाल तर मग कुठेतरी या ज्या काही चुकीच्या गोष्टी सुरू तिथं आहेत, म्हणजे जामखेड शहरामध्ये तर अतिशय दहशतीचं वातावरण आहे, काही गँग तिथं मोठ्या प्रमाणात ऑपरेट करतायत. मग इथं मारहाण करणं असेल, कोणाचा छोटा मोठा व्यवसाय असेल तिथं जाऊन हप्ते मागणं असेल, जमिनीच्या विषयाच्या बाबतीत हप्ते मागणं असेल, त्याच्यात जर असं बघितलं जातं पी I सुद्धा हप्ते मागतो, असं कुठेतरी आजची परिस्थिती आहे. त्यामुळे आम्ही सर्वजण भूमिका घेत असताना लोकांच्या बाजूला भूमिका घेतो, पण तिथं पोलीस प्रशासन ज्या पद्धतीने आमच्या काळामध्ये काम करत होतं आज ते काम करत नाही, कारण का भाजपच्या नेत्यांचा हस्तक्षेप मोठ्या प्रमाणात आहे आणि असे फालतू पी I आणि असे अधिकारी तिथं बदला असं आम्ही म्हणतोय, पण ते बदलले जात नाही का? कारण का ते भाजपचं काम करतात. म्हणजे राम शिंदे सर सुद्धा या बाबतीत कुठेतरी जबाबदारी असं आपल्याला म्हणावं लागेल.
कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे, सन गॉगल्स, लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी, मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, लासूर, तिरळेपणा, डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार, कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Shri Sai opticals. Doctor Kaldate building, Kakade collection शेजारी, कर्जत. संपर्क नव्याण्णव बावीस सोळा बेचाळीस बारा.